आज तारीख आहे तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस. तर आज आपल्या नर्सरीला आणि बागेला भेट देण्यासाठी उदगीरवरून काही शेतकरी इथं आलेत, तर त्यांच्या अगोदर आपण ओळख करून घेऊया. काका नमस्कार, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार नमस्कार. अशोक पांडुरेड्डी भंडारे, उदगीर.
उदगीर. आपलं नाव?
अतुल अशोक भंडारे.
मी डॉक्टर
अतुल अशोक भंडारे.
हा मॅडम,
मी डॉक्टर रोहिणी भंडारे, उदगीरवरून आली.
उदगीरवरून. आता उदगीरवरून आपण आलाय, आता आपला कॉन्टॅक्ट कुठून कसा झालता?
युट्यूबवरून.
यूट्यूबवर.
युट्यूबवरून.
युट्यूबवरून झालता. मला वाटतं फोनवर पण आपलं
हो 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 हा, बोलणं झालं ना, फोनवर
हां, फोन फोन फोन
बोलणं
बोलणं झालं.
बोलणं झालं. हां हां
झालं. आता आपल्याला किती एकर लागवड करायची होती?
पाच एकर.
पाच.
पाच एकर लागवड करायची होती. आज तुम्ही इथे येऊन किती वेळ झाला? एक किती वेळ झाला तुम्हाला इथे येऊन?
मला कमीत कमी दोन तास.
दोन तास झाले. या दोन तासात तुम्हाला काय काय गोष्टी इथं बघायला मिळाल्या किंवा काय काय मिळालं?
नाही नाही, आम्हाला सर्व म्हणजे न तुमचे अ, मी पूर्व मशागतीच्या बाबतीमध्ये सर्व मिळालं. मशागत कशी करून घ्यायची, पुन्हा त्यामध्ये काय भरायचं किंवा कसं आपण अ, त्याच्यामध्ये खत कशी द्यायचं, पालापाचोळा कसा टाकायचा, त्याच्या कशा अंतरावर आपण झाडं लावणी करायचं.
हा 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 बर
त्यानंतर तुमच्या सर्व व्हरायटी जे जे आहेत वेगवेगळ्या, त्या सर्व व्हरायटीची आम्हाला एकंदरीत माहिती मिळाली.
हा मिळाली.
खूप सुंदर पद्धतीने तुम्ही मेंटेन केलेलं आहे सगळं.
बर
म्हणजे ज्या व्हरायटीज तुम्ही अ, सांगतायत त्या इथे प्रत्यक्षात पाहायला पण भेटतायत आणि अ, खूप छान पद्धतीत तुम्ही लागवड पण केलेली आहे.
बर
खूप छान माहिती पण देताय तुम्ही.
ओके. आणि
आणि आपलं जे आणि आपलं जे फोनवर बोलणं झालं होतं, तुम्ही जे युट्यूबवर व्हिडिओ टाकला होता प्लॉट संदर्भात, म्हणजे समोर आल्यानंतर युट्यूबपेक्षा बी आणखी आम्हाला प्लॉट चांगला वाटला.
हा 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 चांगलं वाटतं.
चांगलं वाटलं. हा, एवढ्या
म्हणजे बऱ्याच जण म्हणतात
हां, म्हणजे हां
हा.
युट्यूबरचं काय खरं नसतंय.
हां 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 हां
ख- हा, नाही नाही, तसं नाही आमचं.
नाही असतंय, पण असं पण असतंय.
हां बरोबर आहे, बरोबर.
हो.
जसं आपलं मग चर्चा, तुम्ही व्ह्यू मिळवण्यासाठी काही टाकलं जातं,
हां हो
हा हा नाही
Yes, yes.
पण आपण जे आपल्या ऍक्च्युअली प्लॉटमध्ये आहे, आपण
नाही नाही
हां
शेतात आहे, तेच आपण
नाही नाही, आम्ही ज्यावेळेस प्रत्यक्षात बघितलो त्यावेळेस आम्हाला त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं चांगलं वाटलं
हां.
ॲक्च्युली
चांग
तुमचं प्लॉट.
खूप
चांगलं वाटलं.
हो हो
ऑनेस्टली माहिती देताय तुम्ही.
आणि एकंदरीत प्लॉट तर तेवढाच चांगला आहे, पण तुम्ही जे माहिती देताय ते प्लॉटपेक्षाही अजून आम्हाला
हा हा
हा,
परत चांगले वाटले. त्यामुळे आम्ही एवढं लांबून जवळपास अडीचशे तीनशे किलोमीटर आम्ही
बरं बरं बरं
आलो.
इथपर्यंत आलो, त्याबद्दल.
इथं पण आला.
नाही, आम्हाला खूपच आनंद आहे.
हां.
बरं, मग इतक्या एवढ्या अडीचशे तीनशे किलोमीटर तुम्ही इथं आला, मग असं वाटतं की बाबा आपला हेलपाटा वाया गेला, डिझेल
नाही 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 नाही
नाही नाही नाही नाही नाही नाही नाही
पैसे गेले किंवा वेळ वाया गेला?
नाही नाही नाही, अजिबात नाही.
नाही नाही, आम्हाला खूपच आजचा दिवस चांगला गेला.
म्हणजे तुम्ही
चांगला.
हा हा
जे एक दोन तासामध्ये आम्हाला मार्गदर्शन केलं ते तुमचे एक एक शब्द खूप महत्वाचे आहेत.
हा
होतोय.
म्हणजे
बर, आणि त्यासाठी तुमच्याकडनं कोणती फी वगैरे घेतली का?
नाही नाही नाही, अजिबात नाही,
नाही नाही नाही, कुठलीच काही नाही.
हा, तर आपण सर्वांना सांगत असतो, ज्यावेळेस तुम्ही नवीन लागवड करत असता किंवा लागवडीसाठी आम्हाला ज्यावेळेस फोन येते, आम्ही सांगतो प्रत्यक्ष या आमच्या बागेला, नर्सरीला भेट द्या,
अजिबात नाही नाही काही
हो,
सर्व माहिती घेऊन जावा आणि त्यानंतर लागवड करा.
नाही करा.
आलेला पहिला पहिला प्रश्न तुम्हाला मी केलता की तुमची जमीन कशी आहे ती.
कशाचे?
कशी आहे? हा हा हा
हो हो हो
हा, कारण ते सर्वात महत्वाचं आहे. एखाद्या जमीन जर चुनखडी असेल, चांगली नसेल.
ज- जमीनचा प्रकार हो विचारण्यात आला आणि आम्ही ते प्रकार सुद्धा आम्ही सांगितलं.
हा बर, आणि तुम्ही दोन अडीच वर्षाची पण आमची लागवड बघितली,
ते तुम्ही तो- हो हो
हो हो, बघितलं बघितलं.
त्यानंतर सोळा सतरा वर्षाची मोठी लागवड पण तुम्ही
ब- बघितलं बघितलं.
हो हो हो
बघितली. एकंदर तुम्हाला कसं वाटलं मग?
नाही नाही, तुमचं खरंच कुठल्या बाबतीमध्ये
नाही, छान छान. आणि सगळ्यात तुमची महत्वाची गोष्ट म्हणजे आधी तु- तुमची हे जे शेत कसं आहे, शेत माती चांगली असेल तुम्ही आम्ही आंबा देतात, नाही तर सक्सेस होणार नसेल तर आम्ही सुद्धा विकणार
हा
नाहीतर रिजेक्ट
नाही.
हो हो हो
करणार.
हे
बरोबर.
म्हणजे आम्ही आमचा फायदा,
तुम्हाला आहे,
हे आवडलं खूप.
हे सगळ्यात मोठी गोष्ट आम्हाला आवडली,
आम्हाला खूप आवडलं.
म्हणजे
दुसरं
हो हो
तुम्ही ज्या ट्रुथफुलनेसनी
काहीच नाही. म्हणजे
हा,
सांगताय की तुमची जर जमीन चांगली नसेल, त्यात काय ते अ,
चुनखडक
हां,
चून खडक असेल तर आम्ही रोपटे देणार नाही.
देत नाही. हो
हे ॲक्च्युली खूप आवडलं.
म्हणजे एकंदरीत तुम्ही तुम्ही बिझनेस करत नाही, तुम्ही
हा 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 नाही नाही
हा, फक्त सेलचं.
हां हां
नाही नाही.
हा,
तुम्ही सक्सेस
तुमच्याकडून अं, मार्गदर्शन खरंच आम्हाला एक चांगलं
चांगलं वाटलं.
छान भेटलं.
भेटलं मिळालं.
चांगलं मिळालं. अजून एक
म्हणजे मी तर डॉक्टर असून अ, म्हणजे एवढा इंटरेस्ट मला आहे इंटरेस्ट,
हा.
हा हा
पण इतक्या चांगल्या पद्धतीने.
तुम्ही साध्या शब्दामध्ये समजावून सांगताय, त्यामुळे मलाही बऱ्याच गोष्टी कळल्या.
हम्म. म्हणजे नवीन शेतकऱ्याला पण कळायला काय
येस
शंभर
कळायला कळायला
येस ॲक्च्युली.
टक्के, शंभर काही अडचण नाही.
अं, अडचण नाही. आणि अं, ह्याच्या अगोदर आपण उदगीरमध्ये रोपं दिली, तुम्ही तिथं पण जाऊन
हां,
हो,
हो
हो हो
आलो,
हो,
भेट भेट
आम्ही बघून आलो.
भेट देऊन
देऊन आला होता.
हां,
आलो.
बरोबर.
आणि ते त्यांनी पण आम्हाला सांगितले होते, रोप खूप पूर्ण आंब्याचं रोप चांगलं आहे, त्यांचं सगळं देखरेख मा- मार्गदर्शन चांगलं आहे, तुम्ही रोप तिथे जाऊन घ्या.
हा, तिथं जाऊन घ्या.
हा, त्या जे
हां, दुसरीकडे तुम्ही बघू नका.
म्हणजे असं शेतकऱ्याने तुम्हाला रेफरन्स दिले.
प्लॉट ज्या सांग सांगितलं सांग.
शेतकऱ्यांनी आम्हाला तु- तुमच्याशी बोलणं झालं, परत शेतकऱ्यांनी सुद्धा सांगितलं की तुम्ही आवडून तिथंच घ्या, त्यामुळे आम्ही एवढा वेळ काढून तुमच्याकडे आलो.
हा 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 चालेल.
हां,
मग तुम्ही जे काय आता पुढं जे पाच सहा एकराचं तुम्ही नियोजन करताय त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि जे काही सहकार्य लागेल ते नक्की आमच्या सई ॲग्रो सर्व्हिसेस कडून तुम्हाला मिळेल.
हो, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हां, ओके, तुमचं मार्गदर्शन असंच राहू द्या.
धन्यवाद, धन्यवाद.
Thank you so much.